नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ajinkya kharate माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुका येथील मिरची मार्केटमध्ये आणि आता सध्या वाजताय 5. तर आता आपण इथले मिरची बाजार भाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे मिरचीचे बाजार भाव पिंपळगाव मार्केटचे आपल्याला बघायला मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण आता शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात की आज मिरचीला काय दर मिळत आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपला परिचय, आपल्या काट्याचं नाव?
आमचं रफिक ट्रेडर्स म्हणून इथं काटा आहे पिंपळगाव रेणुका येथे. आज आमच्याकडे सिमला पिकाटोर G4 या मिरचीची खरेदी केलेली आहे आणि एक्सपोर्टसाठी आमचा माल जातोय सध्या.
काय रेट झालेला आहे मिरचीचा?
आज आम्ही शिमला घेतलेली 45 पर्यंत सुपर आणि पिकाटोर जी आहे ती 35-40 रुपयापर्यंत सुपर घेतलेली.
G4.
58 रुपये आज घेतलं, काल 68 रुपये होते, आज 58 रुपयापर्यंत आम्ही G4 घेतलेली.
कालच्या तुलनेत आज कसे वाटते?
आज कमी बाजार कालच्या तुलनेत. काल 68 रुपये होते, आज 58 रुपये नमोजतोय आम्ही.
आवक?
आवक बरी आहे आज.
बरी आहे.
चांगली आवक.
कालच्यापेक्षा जास्त आहे का?
कालच्या पेक्षा जास्त आहे आणि कालचाच काही माल रिटर्न आलेला आहे मार्केटला. शेळा माल आहे त्याच्या हिशोबाने.
तर हे 2-4 दिवसापासून 90 रुपयापासून एकदम 50, 55, 60 रुपयापर्यंत मिरची आली, तर काही
मंड्या विकत नाही.
विकत नाही.
हा, मंड्या व्यवस्थित विकले की भाव मिळतो शेतकऱ्यांना. हा, वेस्ट बंगाल चालू होईल पण पाहिजे तसं अजून चालू झालेलं नाही. हो.
त्यामुळं
हो, त्यामुळे थोडस नुकसान होऊ लागलं शेतकऱ्यांना, पण याच्यात बी समाधान आहे शेतकरी. हा, हो.
समाधानी आहे. चांगले भाव मिळतात.
हो, चांगले भाव.
तर तुमचा परिचय आणि तुमचा नंबर आणि तुमच्या काट्याचं नाव एकदा सांगून द्या, म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होईल.
आम्ही रफिक रफिक ट्रेडर्स, मुक्काम पोस्ट देहड, पोस्ट दानापूर. आम्ही पिंपळगाव रेणुका इथे काटा चालवतो. शेतकऱ्यांना आव्हान आहे की एक वेळेस आम्हाला संधी द्या, आमच्या काट्यावर या. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9923442245. धन्यवाद.
धन्यवाद. कोणी शेतकरी आहे का इथे बोलायसाठी? तुम्ही शेतकरी ना मागायला तुम्ही काय अडचण आहे? सांगा तुमचा परिचय.
भागवत रामदास भवर.
हा, कुठले तुम्ही?
वर्षात.
वडखेड.
हा.
किती मिरची आले तुम्ही आज?
मी आणले शिमला, शिमला.
किती आणले?
शिमला आणेल 25.
25. काय भाव गेली?
शिमला गेली 45.
समाधानकारक गेली?
हा.
किती मिरची लावली?
मिरची लावली एकर.
परवडते का भावात?
हा, परवडते.
ठीक आहे, चांगलं आहे.
हा, बारकी मिरची लावेली पण बारकी अजून तोडणे आता. उद्या हा, उद्यापासून आणणार.
चालू तोडणं तोडणं आहे का? पहिलाच तोडा तुमचा?
हा.
ठीक आहे, चांगलं आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा aajche mirchi bajar bhav व असा याचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.